आता शिवला चहा दूध गाळला.
आणि मम्मीने चहा बनवलाय.
हे सगळे पेले मी, माझी आंघोळ झाली.
आज आम्हाला जायचं आहे एकविराला, त्याच्यामुळं आम्ही लवकर उठून पटपट आवरत आहे.
पटपट आवरून घेतो. आता मी चहा पिते.
हा, मम्मीने आवरलंय सगळं, आंघोळ वगैरे झाली, आमचा निम्मा स्वयंपाक पण झालाय.
हा, मेथीची भाजी, चपाती आणि अजून आपल्याला ज्वारीची भाकरी करायची.
मेथीची भाजी, चपाती. हा,
ज्वारीची भाकरी करतो आणि बेसन बनवायचे थोडंसं.
हा,
आणि शिव चल चहा दूध प्यायला. शिव चल.
टीव्हीत गुंग आहे. तर इथं मस्त मम्मीने मेथीची भाजी बनवली. इथं मी चपाती केली आहे आणि मम्मी म्हणत होती करते मी करते, मग मम्मी आंघोळीला गेलते, मी करून घेतले.
मी करते म्हणलं, पण मला आंघोळ करूच करून घेतली. मी म्हणलं मी करते,
मम्मीनेच ते म्हणते मीच करते मीच करते, त्याच्यामुळे करून घेतले मी.
मी केलं असतं ना आता आंघोळ झाल्या म्हणलं. तिने मला आंघोळ करूच तर करून घेतल्या. या सगळे चहा प्यायला.
आमचे पप्पा बसले इथं मस्त आरामशीर. पप्पाला करमत का पप्पा?
गरम होतं ना.
पप्पाला अजून आंघोळीला जायचंय, त्या कार्ट्याला पण जायचंय आंघोळीला. हे चला आपल्याला जायचंय भूर. तुला नाही यायचं का शिव? भूर नाही यायचा?
माझ्या अंघोळ झाली ना.
कधी झाली ना? कधी केली तू?
काल.
त्याची आंघोळ झाली. कधी केली रे शिव? कुठं चालले खाली?
इथंच आहे. हा.
जस्ट शिवचा पेपर बघून आलोय आता. सांग रे आजीला किती मार्क पडले शिवला?
किती पडले शिव? मार्क किती पडले? किती पडले शिव?
सांग. 15 पैकी 11 पडले म्हणून मॅथला. लय छान मार्क पडले शिवला. त्याला औषध देते का खोकल्याचा?
चल औषध.
चला
तुम्ही घ्या जेवण करून, आम्ही दोघं तुम्ही दोघं घ्या जेवण
आता त्याला खाय.
काय डब्बे?
करून आता.
डबे द्या खेळायला.
औषध. चल.
काय झालं?
पप्पाची गाडीला जेलकडून ठेवणार पप्पाची गाडीला.
काय झालं? जेल करून ठेवलं पप्पाच्या गाडीला? बापरे, काय पसारा मांडला इथं.
पप्पाची तोची गाडी आहे.
हा का? पोलीस गाडी पप्पाची आहे का?
ही तोची गाडी पप्पा.
चोराची आहे का? काल मम्मी पप्पा आले होते, तर आज दुसऱ्या दिवशी आम्ही ना एकविराला चाललो आहे. तर गाडी बुक केली आहे, म्हणजे रिक्षा ऑटो बुक केली आहे आणि आता निघणार आहे आम्ही. तर मम्मी रेडी होतीये. तर इथं शिवच्या खेळायचं काही संपतच नाही आहे ना पिल्लू?
नाही
कुठं पण शाळेत नाही तर खेळतो. हे पप्पा मी मॅचिंग मॅचिंग होईल मग थोडं थोडं. तर आता आम्ही निघालोय, आवरले आमचं सगळं.
चाललोय आम्ही आता एकविराला आणि शिवून ते गेले खाली.
हां चला तुम्ही पण या.
तुम्ही पण चला आमच्यासोबत. चाललोय आम्ही आता एकविराला आणि शिवून ते बसले पुढं, आम्ही तिघं मागं बसलोय.
तर इकडे ना आता आम्ही एकविराला पोहोचलो आहे आणि एकविराचं मंदिर कार्ल्यामध्ये लोणावळ्यात. तर इथे आम्ही ना आलो आहे आणि पप्पाची खूप इच्छा होती एकविराला येण्यासाठी, तर मग पप्पाला घेऊन आले मी.
उसाचा रस प्यायचा का ते? यांना विचार ना. तुला प्यायचं का? तुला वाटतं का? नाही ना. आम्ही आलो ना तेव्हा शिवलंय छोटा होता.
आता मोठा झाला शिव, पायी पायी चालतो.
उचलूनच नाही लागलं होतं खरंच.
तर याला डोंगरावर चढायचं असतं, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने हिला पप्पा थकून जायचे, त्याच्यामुळे बसून घ्यायचो आम्ही पण आणि ब्रेक घ्यायचो थोडा थोडा वेळ.
चढलोय आम्ही, थकून गेलो. पप्पा कसे हालत आहे?
हालत काय आहे?
आता जवळच आलंय आहे ना?
दम लागला का तुम्हाला?
हा ना.
बाई.
थोडा बस मग. त्याच्यामुळेच म्हणले होते वणीच्या देवी एवढं उंच आहे.
हा.
वणीच्या देवीपेक्षा जास्त उंच असेल ना?
कधी?
येईन आता थोडंच आहे. हे काय इथून इतकं गेलं का आला पण. मम्मी, तू थकली का?
मी नाही थकले, तस थोडाफार दम लागतोच म्हणा, पण थकले नाही.
हा.
मला तर उलट भारी वाटलं, असं वाटत बाई भारी भारी.
तुला साडी घेऊन. हा ना. पप्पाला
चांगले लोक येतात ग, म्हणजे असे भरपूर लोक आहेत.
मग
तर ना फर्स्ट टाईम मी आणि आम्ही सुरेखाताई आली होती इकडे पुण्याला, तेव्हा आम्ही एकविराला आलो होतो आणि मग तेव्हाच मी वीरासाठी पण नवस केला होता, तर तो पण मला फेडण्याचा बाकी. आणि जे नेक्स्ट टाईम येणार आहे वीरा आणि अश्विन दीदी, परत मम्मी ते येणारच आहे त्यांच्याबरोबर.
आलोय आता वर. शिवचे पप्पा कुठे आहे का? पाठीमागे. आपले पप्पा कुठे गेले?
फोन करू.
पप्पा कुठे गेले का?
इथे ना खूप छान वाटतं आणि खूप छान मंदिर पण आहे आणि इथे लेण्या पण बघण्यासारख्या आहे. पण ह्यावेळेस आम्ही नाही बघितलं, मागच्या वेळेस पण नाही बघितलं, योगच येत नाही तसा. तर इकडे एकविराला येण्याचा माझा सेकंड टाईम आहे आणि आता आम्ही दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर आम्ही चप्पल चप्पल स्टँडमध्येच काढून ठेवल्या होत्या आणि इथे ना दर्शन घेण्यासाठी आलो आहे. दर्शनासाठी खूप खूप जास्त गर्दी होती, कारण की सॅटर्डे संडे सॅटर्डे होता, त्यामुळे मग जास्तच गर्दी पण होते आणि स्कूलच्या ट्रिप वगैरे आल्या होत्या, कॉलेजच्या ट्रिप होत्या आणि भरपूर जास्त गर्दी होती. बराच वेळ लागला होता, आम्ही लाईनमध्ये 1-2 तास उभं राहिला असून तेव्हा दर्शन झालं होतं आमचं.
आज गर्दी आहे थोडीशी. आम्ही लेट आलतो ना, काहीच गर्दी नव्हती, पण आम्ही होती गर्दी, पण आम्ही बाहेर दर्शन गेलो होतो.
कुठून का तिकडून?
हा,
तिकडून दिसत का?
आम्ही तिथूनच घेतलं होते.
आपण इतक्या लांब.
मस्त गर्दी ना मम्मी.
लय गर्दी आहे का खरंच?
आम्ही लाईन मध्ये
आज म्हणजे मी पहिल्यांदाच आले.
आम्ही काय जास्त वेळ नाही, दोनदाच आलोय.
मीच एवढी गर्दी पाहून
पप्पा थकले का गड चढून?
हा.
थकले का म्हणलं चढून पायऱ्या?
थकले का हो?
नाही.
गड चढून थकले का?
हा म्हणते. शिव कुठं उभं राहिला तू? शिव, तू मम्मी पेक्षा उंच झाला कस काय? तर मम्मा पेक्षा उंच झाला. हो गो, लयच हाईट वाढली शिवची. थोड्या वेळ बसलोय आता. गर्दीच एवढी ना जबरदस्त. अजून दोन लाईन जायच्या आपल्याला क्रॉस करून. हा,
तर सुरेखाताई आणि आम्ही आलो होतो ना मागच्या वेळेस, तर खूप म्हणजे गर्दी पण होती, संध्याकाळ पण खूप झालेली होती. मग त्यामुळे आम्ही ना बाहेरूनच दर्शन घेतलं होतं. आम्हाला जवळपास 5-6 वाजले होते आणि ह्यावेळेस त्याच्यामुळे म्हणलं आपण लवकर जाऊ आणि दर्शन पण होईल मध्ये जाऊन, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस लवकर निघालो होतो घरून.
केव्हाच लाईन मध्ये उभं आहे आता. आज आज जास्त गर्दी पण थोडंच राहिले आता थोड्यासाठी.
जवळ आला असेल. लय गर्दी आहे ग, जबरदस्त गर्दी आहे.
आज सॅटर्डे ना, त्याच्यामुळं आता.
अगं सहल आहे पण
हा, सहल वगैरे सहल पण आलेली बरीचशी कॉलेजची मुलं.
सहल.
ना दर्शन घेऊन आलोय आणि ना लेण्या बघण्यासाठी चाललोय पाठीमागं. तर आम्ही जी कॅब बुक केली ना, तीच आम्हाला रिटर्न नेणार. तो माणूस वेट करतोय आमचा आणि त्यांनी वेटिंगचे पण पैसे घेतलेत. कुठून आहे होते तिकीट काढायचं? किती वाजेपर्यंत चालू आहे काय माहिती. मागच्या वेळेस आम्ही 4 वाजता आलतो, बंद झालतो 5 वाजता.
कोरेले पाहिलं लोकांनी, पाहिलं लोकांनी कोरलेलं आहे ते.
हा हे पप्पा राय बाबा तुमचे फोटो. तर ना आम्ही जाणार होतो लेण्या पाहायला, पण मम्मी पप्पाच नाही आणले. आखिर तिकीट कितीच आहे हो?
जाऊ दे ना.
गेटवर काढायचं.
तर उशीर झालाय, मग मम्मी पप्पा म्हणताय नको, आता निघतोय आम्ही घरीच. आमचा कॅबवाला थांबलाय.
वेरूळला पाहिलं
हा, तसंच आहे, तसंच.
तर नेक्स्ट टाइम मी ना नक्की जाणार लेण्या बघण्यासाठी, कारण मागच्या वेळेस पण नव्हतं गेलो आणि ह्या वेळेस पण नाही गेलो.
आता आम्ही गड उतरून आलोय खाली डोंगर.
काय घ्यायचंय तुला?
हा, काय घ्यायचं?
हं? फुलटी
हा,
ते ज्यूस प्यायचे.
ज्यूस.
घेऊ ना मग, चल ना मग.
चल मग, चल. कुठे आहे?
तर आता मी उतरलोय, दर्शन करून झालंय. शिवला ज्यूस प्यायचा आहे.
शिवला ज्यूस प्यायचंय, चला. थकला का शिव?
कुठं आला शिव?
शिव थकला?
कुठं आला तू? ज्यूस प्यायला आला. इकडं मम्मी बसली. पप्पा
पाय काम देईना आता मला.
आमच्या पप्पाचे पाय दुखून आले, पाय दुखून आले पप्पाचे.
अगं बा, आता आपल्याला दुखत का मग? आपण लगेच दुखत.
घरी जाऊन चोळून देईन मी.
हा.
तर रस आलाय आमचा, मम्मी ते पेते. शिव छान आहे.
छान आहे,
नारळ असतो तो प्रसाद म्हणून खाते.
हा, देवीच्या नावाने.
हा, मम्मीला आहे ना त्या तिथल्या गुरूंनी नारळ आणि वेणी दिली. मम्मी कैरी खाते. याच्या हात पकड बर का पप्पा, ते पळून कुठे पण. कशी कैरी?
ते नाही, ते नाही पळणार.
लय छान आहे.
मी तर काहीच नाही खाणार बाई, मला उलटी येते नुसते असलं कारण नाही. इकडं किती छान दिसतंय खाली.
तिकडे आहे का? जायचं का तिकडं मग? चला पुढं गाडी.
तर जस्ट आत्ताच आलोय. मम्मीने चेंज वगैरे केले. मम्मी थकली, पप्पा तर लय थकले.
मी झोपले बाई निवांत.
पप्पा म्हणते आता मी उद्या कुठंच फिरायला नाही येणार, तरी पप्पाला घेऊन जाणार आहे मी.
मी निवांत झोपले.
पप्पाला नाही येणार तरी पण उद्या फिरायला येणार आहे का पप्पा?
येईन ना.
<laughs> उद्या पण नेणार आहे मी पप्पाला फिरायला.
पप्पाचा रात्रीतच थकवा जातो
येईन येईन.
आणि रात्रीतून थकवा जातो.
आणि ना मी उद्या स्कूटी चालवणार आहे.
पप्पाला माग बसव,
पप्पा माग बसणार आहे.
पप्पाला माग बसव.
तू थकली का मम्मी?
मी थकले नाही बाई, पण मग थोडा आराम करते आता.
चल मी बी आराम करते, मी लय थकले. तू चपळ आहे बाई, तुझं काय?
मला आत्ता कामाला लावलं तर.
तर आता आहे ना बिर्याणी टाकली शिजण्यासाठी. मम्मी मी बसलोय आणि मम्मीला लग्नाला जायचंय आणि उद्या आमची मावशी पण येणार इकडं.
आणि आम्ही बसलो आराम करीत. उद्या लग्नाला जायचंय मला. माझी बहीण पण येणार आहे. मग तिला मी म्हणलं का आपण इकडच येऊ परत प्रियांकाकडे, मग इथून जाऊ.
मी पूर्ण व्हिडिओ मध्ये गडगड म्हणले.
मग गडासारखंच आहे ना ग?
एकविराचा डोंगर येतो.
नाही, गड आहे,
गड गड वेगळा राहत आहे ना.
गडावरच असते देवी.
लेणी.
लेण्या पण आहे तिथं. आम्हाला खरं लेण्या पाहिजे होते, पण आम्हाला टाइम पण झालता.
जाऊ आता हिला आहे ना वीराचा नवस फेडायचा आहे,
आणि आमची जी कॅब बुक केली होती ना, तर त्याच कॅबमध्ये आम्हाला रिटर्न यायचं होतं, कारण की तिकडून जास्त कॅब भेटत नाही वाटतं इकडं, असं तो माणूस म्हणला.
त्याच्यामुळे आम्ही पटकन आलो.
आणि शेवटी पप्पा पण म्हणले जास्त तिकडून नाही भेटणार, इकडून जाताना भेटणार. मग आम्ही त्यातलाच थांबून ठेवलं आणि त्याच्याच गाडीत वापस आलो.
मम्मी तर प्यायचं इथं.
ते पण वेटिंगचे पैसे घेतले आमच्याकडे.
पप्पा इथं प्यायचं.
आलाय, औषध पितोय,
त्याला वीरा सुद्धा औषध प्यायला जबर आहे, बळच दे म्हणते.
स्वतःहून औषध मागत आहे.
अरे वा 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 वा.
ते खायचे.
हा, तर इथे आहे ना बिर्याणी केली आहे आणि सुक्क बनवलं आहे.
आणि आता या सगळे जेवण करायला.
हे सगळे जेवतोय आम्ही. पप्पा, चांगली झाली बिर्याणी?
एकच नंबर.
मीठ आणू का तुम्हाला?
भारी
पाहिजे का मीठ?
नाही.
शिव, तुला आवडला?
ते तुला आवडलं?
शिव, शिव दादा, बोल की इकडं पाहून, तुला आवडला?
हा.
हा.
छान झाले आता.
खायचे.
ते देऊ.